नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. मी मनोज बागुल, माझ्या मनोज बागुल वन फोर थ्री या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज विशेष, आज माझा विशेष पोशाख सुद्धा छान असा कुर्ता बिर्ता घालून, तर आज असा विशेष म्हणजे आज हुताशयनी पौर्णिमा आणि हुताशयनी पौर्णिमेच्या हुताशयनी पौर्णिमा म्हणजेच होलिका पौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर या होळी पौर्णिमेनिमित्त आज गरीबाची रेणुका दरबार या आदिमाया शक्ती म्हणजेच रेणुका मातेच्या यल्लम्मा जगदंबा भगवतीची काय विशेष अलंकार पूजा आहे ते बघायला अजिबात विसरू नका. आणि माझी पूजा आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या कमेंटमुळे मला कळेल की पुढे अजून मला काय काय प्रोत्साहन भेटलंय. तुमच्या कमेंटमुळे मला प्रोत्साहन भेटत जाईल. जय अंबे, जय श्री महाकाल.
अग हांड्यावर हांड्या ग तपिला कळशी चुंबळ डोईला. अग हांड्यावर हांड्या ग तपिला कळशी चुंबळ डोईला. ग माझी अडबाई निघाली पाण्याला, माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला ग. माझी अडबाई निघाली पाण्याला. लाडाचा परसू बाळ ग त्याला गेला या अग दया दुधाचं पाळ ग पाणी गेलं या झुळ मुळ. अग लाडाचा परसू बाळ ग त्याला घालाया आंघोळ ग दया दुधाचा भरला पाल पाणी गेलं या झुळ मुळ. अग भरून टाळू लाडाच्या बाईचा उतार काढीला, भरून टाळू लाडाच्या बाईचा उतार काढीला. माझी अडबाई निघाली पाण्याला ग, माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला ग, माझी अडबाई निघाली पाण्याला.